देवामंदी देव ज्योतिबा लई मोठा, चैत्याच्या महिन्यात त्याच्या फुलल्या चारी वाटा. ज्योतिर्लिंग, केदारलिंग, रवळनाथ, सौदागर अशी विविध नावं असलेला शिव आणि सूर्याचं रूप असलेल्या महाराष्ट्राचं दैवत असलेल्या श्री ज्योतिबा देवाचा आज चैत्रोत्सव. कोल्हापूरच्या अंबाबाईलाही त्रास देणाऱ्या रत्नासूर राक्षसाचा वध करणाऱ्या केदारेश्वर अर्थात श्री ज्योतिबाचं मंदिर कोल्हापूर येथील वाडी रत्नागिरी या डोंगरावर आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या शेजारच्या जिल्ह्यातील रत्नागिरीमध्ये सुद्धा श्री ज्योतिबाचं सुंदर आणि जुनं मंदिर असून आज या मंदिरात मोठ्या उत्साहात ज्योतिबाचा उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवाला रत्नागिरीकर भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती. श्री ज्योतिबा जयंती उत्सवानिमित्त मंदिरामध्ये संपूर्ण दिवसभर भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी दहा वाजता कुलदेवतेची पूजा करून विडा भरण्यात आला. त्यानंतर आरती, मंत्रपुष्प आणि प्रार्थना करण्यात आली. ज्योतिबा सेवा मंडळाच्या सर्वसाधारण सभेनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सायंकाळी पाच वाजता गोंधळाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष राजन शेटे, उपाध्यक्ष अजय गांधी यांच्यासह उपाध्यक्ष अमोल गांधी, सेक्रेटरी राधाकृष्ण गांधी, सेक्रेटरी विजय गांधी, खजिनदार विनायक शेटे यांच्यासह हा उत्सव यशस्वी करण्यासाठी ज्योतिबा सेवा मंडळाचे सचिन गांधी, किरण जाधव, मंगेश शेटे, ओमकार शेटे, वीरेंद्र वणजू, चंदन दळवी, अश्विनी गांधी तसंच प्रसाद राजन शेटे यांनी अथक परिश्रम घेतले. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.